नमस्कार, Achiever Medical Counselling Centreमध्ये मी सूर्यकांत शेवाळे तुमचं स्वागत करीत आहे. या व्हिडिओमध्ये आपल्याला महाराष्ट्र राज्यामध्ये जे काही ॲडमिशन प्रोसेस चालू आहे सध्याला, तर तुम्ही बघितलं असेल की BMSचे जे काही कॉलेजेस आहे, जुने कॉलेजेस, त्याच्यापैकी 9 कॉलेजेस असे आहे जे पहिल्या राऊंडमध्ये त्या ठिकाणी आलेले नव्हते, तर ते कॉलेज सेकंड राऊंडमध्ये येऊ शकतात का, ही माहिती या व्हिडिओमध्ये बघायची आहे. त्याचप्रमाणे नवीन महाराष्ट्र राज्यामध्ये दुसऱ्या राऊंडमध्ये किती कॉलेजेस येऊ शकतात, किती सीट त्या ठिकाणी इन्क्रीज होऊ शकतात, त्याचबरोबर जे काही सीट इन्क्रीज होणार आहे जुने कॉलेजेस आणि नवीन कॉलेजेस मिळून त्याचा कट ऑफवर किती मार्क्सने त्या ठिकाणी कट ऑफ कमी होऊ शकतो, त्याचा कट ऑफवर इफेक्ट होऊ शकतो का, ही माहिती बघायची आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ त्या ठिकाणी शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम मी तुम्हाला सांगू इच्छितो की कोणतंही कॉलेज असू द्या मेडिकल कोर्ससाठीचं, त्या कॉलेजला त्या ठिकाणी MUHS Nashik या युनिव्हर्सिटीकडून प्रत्येक वर्षी त्या ठिकाणी परमिशन घेणं गरजेचं असतं. आणि या कारणामुळं जर एखाद्या कॉलेजमध्ये काही कमतरता, पायाभूत सुविधेची कमतरता आढळली तर त्या कॉलेजची परमिशन त्या ठिकाणी स्थगित करण्यात येते आणि परत त्या कॉलेजला जर जी काही सुविधा आहे ती सुरळीत त्या ठिकाणी चालू केली तर त्या कॉलेजला नव्यानं त्या ठिकाणी परत एकदा त्या वर्षीसाठी परमिशन भेटते. तर विद्यार्थी मित्रांनो, जुने जे काही 9 BMS colleges आहेत ज्या कॉलेजेसला परमिशन भेटलेली नव्हती त्यापैकी किती कॉलेजेस सेकंड राऊंडसाठी उपलब्ध झालेले आहे ते आपल्याला बघायचं आहे. तर फर्स्ट तुम्ही या ठिकाणी बघू शकता की ही जी काही लिस्ट आहे MUHS Nashik या वेबसाईटवर त्या ठिकाणी उपलब्ध आहे. 19 सप्टेंबर 2025 या दिवशी ही लिस्ट अपडेट झालेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, जे काही 9 कॉलेजेस होते त्या कॉलेजेसमध्ये 2 गव्हर्नमेंट एडेड कॉलेजेस आणि 7 त्या ठिकाणी सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेस होते. तर 2 कोणते गव्हर्नमेंट एडेड कॉलेजेस जे राऊंडमध्ये नव्हते ते जर सांगायचं झालं तर फर्स्ट कॉलेज आहे अष्टांग आयुर्वेद college पुणे, सेकंड होतं राधाकृष्ण तोष्णीवाल RT Ayurveda college Akola. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता की 19 तारखेला जी काही लिस्ट अपडेट झालेली आहे त्याच्यामध्ये राधाकृष्ण तोष्णीवाल आयुर्वेद college अकोला या कॉलेजला परमिशन देण्यात आलेली आहे. 75 सीट या दुसऱ्या राऊंडमध्ये या कॉलेजचे येतील आणि त्यामुळे कुठेतरी एक मार्कनं त्या ठिकाणी कट ऑफ या कॉलेजमुळे गव्हर्नमेंट कॉलेजेसचा कमी होऊ शकतो. त्याच्यानंतर सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेस जे काही आहेत महाराष्ट्र राज्यामध्ये ते पहिल्या राऊंडमध्ये फक्त 97 आलेले होते आणि जे काही कॉलेजेस अवेलेबल नव्हते त्याच्यापैकी एक धन्वंतरी आयुर्वेद कॉलेज लातूर आहे, ज्युपिटर आयुर्वेद कॉलेज नागपूर आहे. तर हे 2 कॉलेज जे काही आहे, 7 सेमी गव्हर्नमेंट कॉलेज जे काही आलेले नव्हते त्याच्यापैकी हे 2 कॉलेजेस होते आणि या 2 कॉलेजला परमिशन देण्यात आलेली आहे. अजूनही एक गव्हर्नमेंट एडेड कॉलेज जे की अष्टांग आयुर्वेद कॉलेज पुणे आहे, त्याच्यानंतर 7 कॉलेजेसपैकी 2 कॉलेजला परमिशन आली. अजून जे काही कॉलेजेस 5 कॉलेजेस बाकी आहे त्या कॉलेजला परमिशन आलेली नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, गव्हर्नमेंट एडेड कॉलेजच्या 75 जागा, जे की जुनं कॉलेज आहे आणि हे सुद्धा दोन जुने कॉलेजेस आहे, ज्याच्या 100 जागा, या दोन्ही कॉलेज मिळून 100 जागा या दुसऱ्या राऊंडसाठी उपलब्ध आहेत. तर जुन्या कॉलेजपैकी 175 जागा त्या ठिकाणी दुसऱ्या राऊंडला उपलब्ध होणार आहे जुन्या कॉलेजच्या. ओके, आता खूप साऱ्या पालकांचा प्रश्न असायचा की नवीन कॉलेजेस किती त्या ठिकाणी दुसऱ्या राऊंडमध्ये येऊ शकतात, तर ही सुद्धा माहिती या ठिकाणी अपडेट करण्यात आलेली आहे. तर आतापर्यंत 19 तारखेपर्यंत या ठिकाणी 3 कॉलेजेसला परमिशन त्या ठिकाणी भेटलेली दिसते. पहिलं कॉलेज आहे डॉक्टर प्रफुल्ल पाटील आयुर्वेद college परभणी, या कॉलेजला 100 जागा त्या ठिकाणी देण्यात आलेल्या आहे. शोभा बाबर आयुर्वेद कॉलेज सांगली 60 जागा आणि श्री समर्थ आयुर्वेद कॉलेज अकोला 100 जागा. तर अशा नवीन कॉलेजेसच्या 260 जागा त्या ठिकाणी दुसऱ्या राऊंडसाठी उपलब्ध झालेल्या आहेत आणि जुन्या कॉलेजेसपैकी 175 जागा त्या ठिकाणी दुसऱ्या राऊंडसाठी उपलब्ध झालेल्या आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, याच्यातल्या ज्या काही जुन्या कॉलेजेसच्या ज्या काही 175 जागा आहे, या 175च्या 15% जागा या ऑल इंडिया कोटामध्ये जातील आणि जे काही नवीन 260 जागा आलेल्या आहेत या 260च्या सुद्धा 15% जागा या ठिकाणी ऑल इंडिया कोटामध्ये जाणार आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, जवळपास टोटल जर आपण सीट बघितल्या तर जवळपास 260 नवीन कॉलेजेसच्या जागा आणि 175 जुन्या कॉलेजेसच्या जागा, तर 435 टोटल जागा या ठिकाणी दुसऱ्या राऊंडसाठी उपलब्ध होणार आहे. 435च्या 15% जे काही जागा असेल या 15% जागा या ऑल इंडिया कोटामध्ये त्या ठिकाणी जाणार आहे आणि उरलेले जे काही जागा असेल जवळपास 275, सॉरी 375 जागा या जवळपास त्या ठिकाणी स्टेट कोटासाठी उपलब्ध असेल. तर ॲक्युरेट किती जागा त्या ठिकाणी स्टेटसाठी असेल आणि किती 15%साठी जातील, तर तुम्ही त्या ठिकाणी हिशोब लावू शकता. 435च्या 15% जागा या ऑल इंडिया कोटामध्ये जातील आणि उरलेले 85% जागा म्हणजे जवळपास 375च्या आसपास जागा या स्टेट कोटामध्ये येतील. आणि याचा परिणाम म्हणून BMSचा जो काही वाढलेला कट ऑफ आहे ओपन कॅटेगरीचा जवळपास 332च्या आसपास गेलेला आहे. हा कट ऑफ कुठंतरी 315च्या ते 20 याच्या दरम्यान <clears throat> येणार आहे. विद्यार्थ्यांनी नोंद घ्यायची आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे कॉलेजेस त्या ठिकाणी जर दुसऱ्या राऊंडमध्ये 100% येणारच आहेत आणि याचा इफेक्ट म्हणून जो काही कट ऑफ आहे हा जवळपास जर सांगायचं झालं तर जवळपास 4 मार्कनं कट ऑफ या जागामुळे त्या ठिकाणी कमी होईल. आणि बरेचसे असे काही विद्यार्थी आहेत ज्यांना त्या ठिकाणी ज्यांनी BMSचं सीट होल्ड करून ठेवलेलं आहे, BMSचं कॉलेज त्यांना भेटलेलं आहे, परंतु ते विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी MBBS कॉलेजसुद्धा भेटणार आहे दुसऱ्या राऊंडमध्ये त्या ठिकाणी भेटणार आहे. आणि त्यामुळं कुठंतरी जे काही टॉपचे कॉलेजेस आहे, आर्य पोदार मुंबई असेल, टिळक आयुर्वेद college पुणे असेल किंवा मग नांदेडचं कॉलेज असेल किंवा नागपूरचं गव्हर्नमेंट कॉलेज असेल, तर या टॉपच्या कॉलेजेसचे जे काही विद्यार्थी असेल हे त्या ठिकाणी MBBSला अपग्रेड होतील आणि त्यामुळं या कॉलेजच्या जागा व्हॅकंट होतील आणि त्याच्यामुळं खालचे जे कॉलेजचे जे काही विद्यार्थी आहे यांना टॉपचे कॉलेज त्या ठिकाणी भेटेल आणि त्यामुळं सुद्धा कुठंतरी काही सीट व्हॅकंट होणार आहे. कारण MBBSला सुद्धा BMSचे जे काही विद्यार्थी आहे ज्यांना MBBS भेटू शकतं, परंतु त्यांनी BMSची सीट होल्ड केलेली आहे, त्यामुळं सुद्धा जवळपास बऱ्याच जागा त्या ठिकाणी व्हॅकंट राहणार आहेत. आणि तो एक फॅक्टर कोणता आहे? MBBS आणि सेकंड म्हणजे न्यू सीट. ओके, हे दोन फॅक्टर त्या ठिकाणी कट ऑफ कमी होण्यामागं खूप महत्त्वाचे ठरणार आहे. नवीन कॉलेजेसमुळे त्या ठिकाणी जवळपास 4 ते 5 मार्कानं कट ऑफ कमी होऊ शकतो आणि त्या ठिकाणी MBBSला काही विद्यार्थी जातील आणि त्यामुळं सुद्धा जवळपास 4 ते 5 मार्कानं कट ऑफ कमी होईल. ओव्हरऑल जर आपण बघितलं, जो काही सध्याला 332 ओपन कॅटेगरीचा जवळपास कट ऑफ आहे, हा कट ऑफ कुठंतरी त्या ठिकाणी 315 ते 320च्या दरम्यान त्या ठिकाणी जाऊ शकतो. विद्यार्थ्यांनी याची नोंद घ्यायची आहे. ओके, तर याच्यापेक्षा कट ऑफ कमी होऊ शकतो का? तर कॅटेगरी वाईज डिफरंट असेल. SC category असेल तर 310 किंवा 305पर्यंत सुद्धा त्या ठिकाणी कॉलेज भेटू शकतं दुसऱ्या राऊंडमध्ये. तर सेकंड राऊंडमध्ये किती सीट व्हॅकंट येतात, सीट मॅट्रिक्स आल्यानंतर आपल्याला लक्षात येईल की ॲक्च्युअल BMSचा सेकंड राऊंडचा किती कट ऑफ जाईल. परंतु विद्यार्थी मित्रांनो, सध्याच्या स्थितीनुसार जे काही नवीन कॉलेजेस आहेत आणि जुन्या कॉलेजेस जे काही दुसऱ्या राऊंडमध्ये येणार आहेत आणि नवीन कॉलेजच्या वाढलेले सीट, त्याचप्रमाणे MBBSला अपग्रेड होणारे विद्यार्थी, यामुळं कुठंतरी हा जो 332चा कट ऑफ आहे हा 315 किंवा 20च्या दरम्यान त्या ठिकाणी येईल. तर विद्यार्थी मित्रांनो, जर जे काही 12 नवीन कॉलेजेस महाराष्ट्रात येणार आहेत अशी न्यूज आहे, त्याच्यापैकी 3 कॉलेजेसला दुसऱ्या राऊंडसाठी परमिशन भेटलेली आहे. जर अजून नवीन कॉलेजेसला त्या ठिकाणी दुसऱ्या राऊंडसाठी जर परमिशन भेटली, अजून BMS कॉलेजला नवीन जे काही कॉलेजेस येणार आहे 12पैकी 3 आलेले आहे, आणि जर अजून काही कॉलेजेस येणार असतील सेकंड राऊंडसाठी, जर MHS नाशिकनं त्यांना परमिशन दिली किंवा जे काही जुने कॉलेजेस आहे आणखी जे काही आलेले नाही आहे त्यांना जर परमिशन दिली तर हा कट ऑफ त्या ठिकाणी आणखी कमी होऊ शकतो. साधारणतः जर नवीन कॉलेजेस त्या ठिकाणी आले तर 310च्या आसपास कट ऑफ येऊ शकतो, नाहीतर 315 ते 20च्या दरम्यान त्या ठिकाणी कट ऑफ राहणार आहे दुसऱ्या राऊंडसाठीचा. तर विद्यार्थी मित्रांनो, घाबरून जाऊ नका, BMSचा कट ऑफ 100% कमी येईल, परंतु तो थर्ड राऊंड त्याच्यानंतरच येणार आहे. दुसऱ्या राऊंडपर्यंत कट ऑफ त्या ठिकाणी थोडा जास्तच राहील, त्यामुळे विद्यार्थ्यांनी धीर धरायचा आहे, घाबरून जाऊ नका, तुम्हाला सुद्धा कॉलेज भेटेल, परंतु तुम्हाला थोडा संयम त्या ठिकाणी ठेवणं गरजेचं आहे. तर खूप सारे असे विद्यार्थी आहेत, संयम कोणी ठेवलं पाहिजे. 260 स्कोर आहे म्हणजे BMS भेटेल का? तर चान्सेस खूप कमी आहे, जवळपास नाहीच आहे. जर शेवटच्या राऊंडमध्ये स्ट्रे वॅकन्सी राऊंडमध्ये जर काही नवीन कॉलेजेस आले तर संधी उपलब्ध होऊ शकते, परंतु त्याची गॅरंटी सध्याला सांगणं कठीण आहे, ते देऊ शकत नाही कोणी, कारण भविष्यामध्ये काय होईल हे सध्याला सांगणं कठीण आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, घाबरून जाऊ नका, तुमचाही नंबर लागेल. जर तुमचा 300+ स्कोर असेल तर तुमचा त्या ठिकाणी नंबर लागण्याची शक्यता आहे तिसऱ्या राऊंडपर्यंत. त्यामुळे विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी काळजी करायची नाही. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि गरजू मुलांना हा व्हिडिओ त्या ठिकाणी शेअर करा. या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.